नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तिखट रवा बनवण्यासाठी मी घेतले शेंगदाणे, दोन चमचे चण्याची डाळ, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, टमाटा आणि हिरवी मिरची. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी करून घेतली. आता जिरं मोहरी चांगलं तडतडलं म्हणजे लगेचच त्याच्यात मी टाकले हिरवी मिरची, कढीपत्ता. आता लगेचच त्याच्यात आपल्याला टाकायचे आहे एक चमचा चणा डाळ आणि थोडेसे शेंगदाणे. चणा डाळ अशी तेलामध्ये लाल होईपर्यंत परतली म्हणजे तिला अजिबात पाण्यात भिजवायची गरज नसते, कारण तेलामध्ये कोरडी डाळच चांगली खमंग भाजली जाते. म्हणून तेलामध्ये दोन मिनिट डाळ अशी चांगली परतून घ्यायची. आता ह्या फोडणीमध्येच बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा थोडासा भाजला जाईल तोपर्यंत एका बाजूला आपण इकडे गरम पाणी करून घ्यायचं, कारण रव्यामध्ये आपण गरमच पाण्याचा वापर करणार आहोत. मी इथे एक वाटी रव्यासाठी तीन ते चार वाटी पाणी गरम करायला ठेवलं. तोपर्यंत इकडे तेलामध्ये कांदा देखील चांगला परतला गेला. आता त्याच्यात मी दोन टमाटे टाकले बारीक चिरून. टमाट्यामुळे रवा अगदी चविष्ट होतो. साधारण दोन ते तीन मिनिट मी कांदा आणि टमाटा असाच चांगला परतून घेतला. आता ह्याच फोडणीमध्ये आपल्याला रवा देखील भाजून घ्यायचा आहे. संपूर्ण एक वाटी रवा मी त्याच्यात आता भाजून घेणार आहे. रव्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि चार ते पाच मिनिटभर रवा असा भाजून घ्यायचा.
तिखट रवा किंवा उपमा किंवा गोड शिरा बनवताना रवा हा आपल्याला जाडच वापरायचा असतो. जाड रवा चांगला भाजला जातो आणि मोकळा देखील राहतो.
आता इथे माझा रवा पाच ते सात मिनिट चांगला भाजून झालेला आहे. पाणी देखील चांगलं उकळलेलं आहे. उकळतं पाणीच आपल्याला याच्यात वापरायचं आहे.
सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं, चमच्याने मिक्स करायचं, परत पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. असं
संपूर्ण पाणी मी आता इथे वापरलं. या स्टेपला गॅस फुल ठेवायचा आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. जाड रवा असल्यामुळे रव्यामध्ये संपूर्ण पाणी आता जिरलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकलं,
चमच्याने व्यवस्थित कालवून घेतलं आणि पाच मिनिट असंच झाकण ठेवून वाफवून घ्यायचा, म्हणजे रवा चांगला लुसलुशीत तयार होईल. पाच मिनिट एक वाफ घेतल्यावर रवा चांगला तयार होतो. पण आता या स्टेपला आपण असा रवा देखील खाऊ शकतो. जर का तुम्हाला अजून पातळ हवा असेल तर वरून थोडंसं परत गरम पाणी ठेवायचं आणि असा पाणी टाकून परत अजून पाच मिनिट वाफ घ्यायची. रवा जर का थोडासा जुना असला तर पाण्याचं प्रमाण हे जास्त देखील लागू शकतं, म्हणूनच मी अजून थोडंसं पाणी टाकून रवा पाच मिनिट वाफवून घेतला, कारण आमच्याकडे तिखट रवा किंवा उपमा गरम गरम खाण्यासाठी असा पातळच लागतो. लिंबू टाकून खूपच चविष्ट लागतो. टमाट्यामुळे रव्याला खूपच छान असा कलर आलेला आहे. असा तिखट रवा किंवा उपमा दुपारच्या वेळेस किंवा नाश्त्याला तुम्ही देखील नक्की बनवा आणि लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद.